नमस्कार, आज आपण एक ते दीड महिना टिकणारी गव्हाच्या पिठापासून मस्त पौष्टिक अशी रेसिपी बनवतोय. आणि आज आपण जो कोणता पदार्थ बनवतोय तो सर्वांच्या आरोग्यासाठी तर चांगला आहेच, पण लहान मुलांच्या आणि महिलांच्या आरोग्यासाठी तर हा रामबाण उपाय आहे. आणि रोज सकाळच्या नाश्त्यामध्ये हा पदार्थ तर सर्वांनी खायलाच हवा. त्यासाठी सर्वात आधी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये इथे मी एक वाटी मखाणे घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर एक पंचवीस ग्रॅम इतके हे मखाणे आहेत. आता हा जो पदार्थ बनवतोय तो आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासूनच, पण पावसाळा सुरू आहे आणि गव्हाच्या पिठासोबतच आपण या ठिकाणी जे काही दोन तीन प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरतोय ते सुद्धा आरोग्यासाठी आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. त्यामुळे जे काही इथे मी ड्रायफ्रूट्स सांगितले आहेत त्याचा वापरसुद्धा नक्की करा. आता आपण या ठिकाणी जे मखाणे वापरले आहेत, मखाण्यामुळे काय होतं, वजन कमी होण्यास मदत होते, हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते, तुमचं जे शुगर आहे ते नियंत्रित राहतं आणि हृदयाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. त्यासोबतच इथे मी अर्धी वाटी काजू आणि बदाम मिक्स घेतले आहेत. काजू इथे मी पंचवीस घेतलेत, बदाम पंचवीस घेतले आहेत. ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे, मिक्सरला फिरवून थोडीशी जाडसर ठेवून याची पावडर तयार करून घ्यायची. तर इथे पहा, काजू, बदाम आणि मखाणे मी मिक्सरला फिरवून घेतले आहेत. थोडंसं जाडसर ठेवून याची पावडर तयार करून घेतली आहे. आता काजू आणि बदामाचे सुद्धा बरेचसे फायदे आहेत. बदामामुळे सुद्धा शुगर कंट्रोलमध्ये राहते, रक्तदाबाचा त्रास कमी होतो, कोलेस्ट्रॉल नियंत्रित होतं, वजन कमी होण्यास मदत होते आणि आरोग्य चांगलं राहतं. त्यासोबतच काजूचे फायदे म्हणाल तर काजूमुळे सुद्धा हाडे मजबूत राहतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काजूमध्ये फायबर, प्रथिने, vitamin E, vitamin B six, zinc, magnesium, phosphorus, तांबे, मॅग्नीज अशा प्रकारचे पोषक तत्व असतात. त्यामुळे पावसाळ्यात हे तिन्ही ड्रायफ्रूट्स आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. आता इथे तिन्ही ड्रायफ्रूट्सची पावडर बनवून घेतली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये दोन मोठे चमचे तूप घालायचं. तूप वितळलं, हलकंसं गरम झालं की आता जी पावडर आपण तयार करून घेतली आहे ना ती सर्व पावडर यामध्ये घालायची. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे खसखस घेतली आहे, ती घालायची. इथे मी पोहे खायच्या चमच्यानी खसखस घेतली आहे. आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत आणि छान खमंग असा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये जसजसे आपण भाजत जाऊ, चांगले भाजले गेले की अगदी घरभर याचा सुगंध पसरतो, आपल्याला लगेच समजतं. आता आपण यामध्ये खसखस घातली आहे. खसखसचे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत, ज्यामध्ये तुमची हाडं मजबूत होतात, पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वजन नियंत्रणात राहतं. त्यामुळे ज्या स्त्रियांना वजन कमी करायचं आहे ना त्यांनी तर हा पदार्थ रोज एक बनवून खाल्लाच पाहिजे.
तर इथे ड्रायफ्रूट्सची पावडर आणि खसखस मंद आचेवर मी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये इथे मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतले, ते घालायचं. हे तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर घरामध्ये जो सुका नारळ आहे तो सुद्धा खिसून तुम्ही यामध्ये एक वाटी घालू शकता. आता यामध्ये जो डेसिकेटेड कोकोनट आपण वापरला आहे त्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजन कमी होतं आणि हृदयाचे आरोग्यसुद्धा सुधारतं. आता इथे पहा, आपण जेवढे पदार्थ वापरले आहेत ना ते सर्वात जास्त रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहेत. म्हणजे ज्या स्त्रियांना किंवा पुरुषांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर रामबाण उपाय आहेच, बरोबर ना? तर इथे पहा, डेसिकेटेड कोकोनट घातल्यानंतर सर्व साहित्य मंद आचेवर मी छान असं भाजून घेतलंय. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे सर्व साहित्याचा रंग बदललाय आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर पसरलाय. आता गॅस बंद करायचा आणि हे भाजून घेतलेलं साहित्य एखाद्या परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता सुरुवातीला साहित्य काढून घेताना एखादं मोठं खोलगट ताट किंवा अशा पद्धतीने परात घ्या. त्यामुळे काय होतं, भाजून घेतलेलं साहित्यही पटकन थंड होतं आणि पुढे आपण गव्हाचं पीठ घातल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं आणि पदार्थसुद्धा छान बनून तयार होईल. तर इथे सर्व साहित्य मी परातीमध्ये काढून घेतले. पुन्हा तीच कढई मी गॅसवर गरम करायला ठेवली आहे. आता कढई गरम झाली की त्यामध्ये पुन्हा दोन मोठे चमचे तूप घालायचं आणि तूप पूर्णपणे वितळवून घ्यायचं. तर इथे पहा, तूप मी वितळवून घेतले. तूप जास्त गरम करायचं नाहीये, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आता तूप वितळले, हलकंसं गरम झाले. आता यामध्ये इथे मी ज्या वाटीने मोजून मखाने डेसिकेटेड कोकोनट घेतला होता त्याच वाटीने मोजून दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतले. आता गव्हाचं पीठसुद्धा मंद आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता गव्हाच्या पिठाचे सुद्धा आपल्या आरोग्यासाठी, लहान मुलांच्या आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा फायबर, जीवनसत्व, विशेषतः बी जीवनसत्व, लोह, जस्त आणि मॅग्नेशियम यासारखे पोषक घटक असतात आणि त्यामुळे काय होतं, तुमचं हृदयाचं आरोग्य व्यवस्थित राहतं, शुगर कंट्रोल होते, पचनास मदत होते, त्वचेचं आरोग्यसुद्धा छान राहतं आणि हाडंही मजबूत होतात. तर इथे पहा, गव्हाच्या पिठाचा रंग जसजसं पीठ भाजून घेतोय तसतसं हलकासा बदलायला लागलाय. आणखी थोडासा रंग डार्क होईपर्यंत म्हणजे एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवर हे पीठ मी भाजून घेणार आहे. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं हे पीठ मी छान असं भाजून घेतलंय. तुम्ही या पिठाचा रंग पाहू शकता, त्यासोबतच अजिबात यामध्ये गुठळ्या झाल्या नाहीयेत. आता हे भाजून घेतलेलं पीठसुद्धा गॅस बंद करायचा आणि ज्या परातीमध्ये आपण भाजून घेतलेली ड्रायफ्रूट्सची पावडर काढून घेतली आहे त्यामध्येच काढून घ्यायचं.
आता हा पदार्थ आपण गोड बनवतोय आणि पदार्थ गोड बनवण्यासाठी आपण यामध्ये साखर किंवा गूळ अजिबात वापरणार नाहीये. काय वापरतोय ते पुढे मी तुम्हाला सांगतेच. तर आता इथे सर्वात आधी आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ परातीमध्ये काढून घेतले. आता जी ड्रायफ्रूट्सची पावडर आपण भाजून घेतली आहे त्यामध्ये हे गव्हाचं पीठ मिक्स करायचं, छान एकजीव करून घ्यायचं. तर इथे पहा, गव्हाचं पीठ जी ड्रायफ्रूटची पावडर होती त्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतले आणि हे जे मिश्रण आहे ते सुद्धा हलकंसं थंड झालं आहे, म्हणजे हात लावल्यानंतर हाताला सहन होतंय इतकंच हे गरम आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण साखर किंवा गुळाऐवजी तगार वापरणार आहे, याला बुरासुद्धा म्हणतात. आता तगार म्हणजे हे साखरेपासून तयार केलेलं नसतं, तर हे अनरिफाईंड शुगर आहे ज्यामध्ये गुळाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आरोग्यासाठी फायदेशीरच आहे. तर इथे मी ज्या वाटीने मोजून मखाने आणि बाकीचं साहित्य घेतलं होतं त्याच वाटीने मोजून एक वाटी तगार म्हणजे बुरा घेतलाय. आता हे भाजून घेतलेलं साहित्य हलकंसं गरम आहे तेव्हाच हा बुरा म्हणजे तगार यामध्ये घालायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे तगार आहे यामुळे काय होतं, याच्यामध्ये साखरेपेक्षा गुळाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे कॅल्शियम, आयरन, मॅग्नेशियम अशी खनिजं आपल्या शरीराला मिळतात. त्याचप्रमाणे याच्यामध्ये रिफाईंड साखर अजिबात नाहीये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामुळे तुम्हाला पित्ताचा त्रास होत नाही. आणि हे तगार तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये अगदी सहज मिळेल. जर हे मिळालं नाही तर काय करायचं, तुम्ही याच्या बदल्यात खडी साखर मिक्सरला फिरवून घेऊन त्याची पावडर बनवू शकता आणि एक वाटी ती पावडर वापरू शकता. मी या ठिकाणी जे प्रमाण घेतलं आहे ते गोडासाठी एकदम परफेक्ट आहे. बाकी तुम्हाला कसं गोड आवडतं त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. तगार घातल्यानंतर हे तगार मी छान यामध्ये एकसारखं मिक्स करून घेतले, छान एकजीव झाले आणि ते तुम्ही पाहू शकता मूठ वळली तरी अगदी सहज मूठ वळली जातीये, म्हणजे परफेक्ट असं हे तयार झाले. आता लगेच याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण हलकंसं गरम आहे तेव्हाच. त्यासाठी तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण मी हातावरती घेतलंय आणि तुम्ही पाहू शकता अगदी सहज असा हा लाडू बनवून तयार झाला आहे, अजिबात तुटत नाही. आणि तुम्हाला हव्या आहेत त्या आणि तशा आकारामध्ये तुम्ही हे सर्व लाडू बनवून घेऊ शकता. तर इथे पहा, परफेक्ट असा लाडू बनवून तयार झाला आहे. मी तुम्हाला आणखी एक लाडू बनवून दाखवते. त्यासाठी जेवढ्या आकाराचा तुम्हाला लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि आपण नेहमी जसा लाडू बनवतो तसा लाडू वळून घ्यायचा, हलकासा हातावरती खेळवायचा, परफेक्ट असा लाडू बनवून तयार होतो. आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडूसुद्धा मी अगदी याच पद्धतीने बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे पहा, सर्व मिश्रणाचे मी लाडू बनवून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये मध्यम आकाराचे सोळा लाडू बनवून तयार झाले आहेत. अजिबात जास्त पसारा होत नाही किंवा किचकट काम नाही, कोणीही अगदी सहज बनवू शकेल अशा पद्धतीचे हे लाडू आहेत. आणि खायला म्हणाल तर याचे फायदे मी तुम्हाला सांगितलेच आहेत, इतके पौष्टिक आहेत. तोडल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान असा हा लाडू आतून तयार झालाय आणि पौष्टिक तर आहेच, त्यासोबतच बनवायला एकदम सोपा. तुम्ही हे लाडू रोज मुलांना टिफिनसोबत एक खायला देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्याला देऊ शकता. त्यासोबतच स्त्रियांसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहेत. आणि दीड महिना हवाबंद डब्यामध्ये हे लाडू अगदी आहे असे छान टिकतात, फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. तर आता या पावसाळ्यामध्ये मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी किंवा स्त्रियांच्या आरोग्यासाठी हे लाडू नक्की बनवून पहा. रोज एक नाश्त्यासोबत खा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.